तर मित्रांनो, आपण आता Mahabaleshwar कडून Pratapgad कडे जातोय. तर Mahabaleshwar पासून 20 किलोमीटर अंतर Pratapgad चं आहे आणि रात्री इथं एक नाईट स्टे केला होता आम्ही. तिथं आम्ही दोघं जणं राहिलो आणि टोटल 700 रुपये आमचे इथं Mahabaleshwar मध्ये गेले. तर आता आपण सकाळी सकाळी Pratapgad कडे निघलो आहे. सकाळचे 7:30 वाजले आणि हे तुम्ही धुकं बघू शकता, संपूर्ण रोडावर कोणीच नाही आहे. तर सुंदरपणे आज आपण Pratapgad ची भटकंती करणार आहोत. आपण कालच्या तारखेत वाई, पाचगणी आणि Mahabaleshwar हा एवढा पट्टा कव्हर केला. त्याच्यात आपण सिडनी पॉईंट आणि वेगवेगळे पॉईंट कव्हर करत इथपर्यंत आलो. त्याच्यात आपण लिंगमळा धबधबा पाहिला, त्यानंतर भिलार वॉटरफॉल पाहिला. तर मित्रांनो, हा जुलै महिना आहे, आजची तारीख 4 आहे आणि आपण Pratapgad कडे चाललो आहे. तर सकाळच्या वेळचं हे धुकं तुम्ही पाहू शकता.
वाई, पाचगणी, Mahabaleshwar आणि Pratapgad या भटकंतीच्या तिसऱ्या भागात आपले स्वागत. पावसाळ्याच्या दिवसात प्रवास करत असल्याने संपूर्ण रस्ता गर्द धुक्याने वेढलेला होता. वाटेत सुंदर धबधबे लागत होते. सह्याद्रीतील ह्या सुंदर घाटवाटांचं सौंदर्य मनाला प्रफुल्लित करत होतं.
तर मित्रांनो, आपण Pratapgad कडे जातोय आणि मध्ये हा आपल्याला एक दरी पॉईंट लागतो. तर हे सुंदर असं धुकं इथून वाहत आहे. हा माझा मित्र आहे अनिरुद्ध, हा माझा शाळेतला मित्र आहे. आम्ही दोघं आलोय. तर इथं खालून एक या दरी पॉईंटमधून खाली एक छोटंसं गाव पाहायला इथं मिळतं आपल्याला. आणि हा सुंदर असा ह्या सह्याद्रीतील एक सुंदर वाटेचा हा परिसर आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. हर हर महादेव. तर मित्रांनो, सुंदर अशा Pratapgad च्या रस्त्याला जाताना आपल्याला हा एक सुंदर वॉटरफॉल इथं दिसतोय. एकदम सुंदर आणि एकदम विस्मयकारी असा हा वॉटरफॉल आहे. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध असा हा आंबेनळी धबधबा आपण पाहिलेला आहे आणि आता Pratapgad च्या वाटेने चाललोय. तर मधामधात अशी सुंदर वॉटरफॉलनी आपला सह्याद्री हा स्वागत करतो आणि आपल्याला हे सह्याद्रीचं विहंगम दृश्य या सातारा जिल्ह्यात पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आपण तुम्हाला जसं की मी सांगितलंय Pratapgad च्या दिशेने चाललोय आणि जी Mahabaleshwar मधून नदी उगम पावते तर ती म्हणजे कोयना नदी. पंचगंगा जे नदीचं मंदिर आहे Mahabaleshwar मध्ये, त्यातलीच एक पंचगंगामधली एक नदी आहे ही, तर ती तिचं नाव आहे कोयना नदी. तर इथं तुम्ही बघू शकताय ही कोयना नदी जी 15 किलोमीटरवरून Mahabaleshwar हून अशी डोंगरातून फिरून येते. तिचं इथं रूप किती अवाढव्य होतं त्याचा तुम्ही एक दर्शन इथं करू शकता.
तर मित्रांनो, Mahabaleshwar पासून जे 20 किलोमीटर Pratapgad चं अंतर आहे, तर आता इथून 4 किलोमीटर Pratapgad राहिला आहे. आणि Pratapgad चं तुम्ही प्रवेशद्वार पाहू शकता. इथून 4 किलोमीटर पुढे गेल्यानंतर Pratapgad ची किल्ल्याची पार्किंग भेटते. तिथं पार्क करून आता आपण किल्ला पाहूया. मित्रांनो, आपण जेव्हा Mahabaleshwar कडून येतो तेव्हा हा जो माझ्या राईट साईडचा जो रस्ता आहे तिकडून आपण येतो आणि जेव्हा हा गोवा महामार्गाने येतो तेव्हा या साईडने तुम्ही याल आणि इकडूनच आपल्याला हे प्रवेश गेट दिसतं. इथून आपण सरळ जाऊन प्रसिद्ध असा Pratapgad किल्ला पाहू शकतो. तर मित्रांनो, आपण Pratapgad च्या पायथ्याला आलो आहे आणि ही जी पायरी वाट आहे हे आपल्याला Pratapgad च्या वरती मुख्य प्रवेशद्वाराकडे नेते आणि सुंदर आता आपण हा किल्ला एक्सप्लोर करणार आहोत. तर इथं जेव्हा तुम्ही या पायरी वाटेजवळ येता तेव्हा एक असा शिवप्रताप म्हणून एक असा बोर्ड आपल्याला इथं पाहायला भेटतो. तर इथं लिहिलेलं आहे त्यांनी, शके 1581 विकारी नाम संवत्सरी मार्गशीर्ष मासी शुक्ल पक्षी समाप्ती तिथीस गुरुवार मध्यान्ही देवद्वेष्टा अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांनी ठार केला. असं हे कोण लिहितं? ही जी ओळ आहे कविंद परमानंद कृत शिवभारत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये जो लेखक आहेत त्यांनी ही ओळ लिहिलेली आहे. आता खरं तर त्याचा अनुवाद वरती संस्कृतमध्ये स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतो. तर या एका ओळीहून आपल्याला कळतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध या Pratapgad च्या पायथ्याशी कसा केला. इथं आपण हे तुम्ही स्पष्टपणे वाचू शकता. हे वरती शिवप्रताप लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली हा संस्कृत मधील एक आपण त्याला एक श्लोक किंवा एक ओळ म्हणू शकतो आणि ते ओळच्या खाली त्याचा अनुवाद दिलेला आहे मराठीमध्ये. आणि इथं शिवभारत ग्रंथाचं जे लेखक आहे त्यांचं नाव आहे आणि असं हे Pratapgad उत्सव समिती महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे. आणि इकडं आपल्याला या Pratapgad ची ही पायवाट आहे. आता ही पायवाट फॉलो करून आपण वरती जाऊया.
पायऱ्या जसं चढून आल्यानंतर पहिलं प्रवेशद्वार आहे Pratapgad चं. तर हा संपूर्ण Pratapgad या जावळीच्या खोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतला होता आणि याच्यावर आपल्याला हे शिल्प दिसतील. हे जे प्रवेशद्वार आहे त्याच्यावर हे दोन्ही बाजूंनी शिल्प दिसतील आणि सुंदर असं हे आता किल्ल्यातील पहिलं प्रवेशद्वार आहे. आणि इथं हा आपण आता दरवाजा तुम्ही पाहू शकता, सुंदर असा हा दरवाजा आहे. आणि आत एंटर करताच इथं आपल्याला एक तोफ पाहायला मिळते आणि इकडच्या साईडनी हा जुना दरवाजाचे काही अवशेष आहेत आणि हे जे सैनिक असतील, आपले मावळे असतील, त्या मावळ्यांना या किल्ल्याच्या रक्षणासाठी पहिल्या प्रवेशद्वार वर ही देवडीची जागा आहे.
Pratapgad चे वैशिष्ट्य म्हणजे शिवकालीन रीतीप्रमाणे आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद ठेवला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाज्यातून आत गेले की उजव्या हातालाच चिलखती बांधणीचा बुरुज दिसतो. हा बुरुज पाहून परत पायऱ्यांच्या मार्गाने भवानी मंदिराकडे जाता येते. मंदिरात भवानी मातेची सालंकृत प्रसन्न मूर्ती आहे. ही मूर्ती महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शालिग्राम शिळा आणून त्यातून घडवून घेतली होती. या मूर्ती शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नित्यपूजेतील स्फटिकाचे शिवलिंग व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे.
हा बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे आणि वरती केदारेश्वर मंदिर आहे आणि या पाटीनुसार इकडच्या साईडला हे मारुतीरायाचं मंदिर आहे.
बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिरात भव्य शिवलिंग आहे. या मंदिराशेजारीच प्रशस्त सदर आहे. किल्ल्याच्या बुरुजावरून आजूबाजूला पाहिले असता मोठमोठे पर्वत दिसतात.
मित्रांनो, आपण Pratapgad वर आहोत आणि Pratapgad वर असणारी ही एक शिवपिंड आहे आणि या मंदिराचं नाव आहे केदारेश्वर. तर ही भली मोठी अशी आकाराने विस्तृत आणि खूप मोठी अशी ही शिवलिंग आहे. आता कॅमेऱ्यात तुम्हाला किती स्पष्टपणे दिसते ते मी तुम्हाला अंदाजे सांगू शकत नाही, पण इथून ॲक्च्युअल जर मी इथून पाहतोय तर खूप भला मोठा असा या शिवपिंडीचा आकार आहे आणि सुंदर मागं मातेची एक प्रतिकृती, एक मूर्ती बसवलेली आहे आणि या शिवपिंडीच्या समोर आपले नंदी महाराज आहेत.
केदारेश्वर मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाबाईंच्या वाड्यांचे अवशेष आहेत. उजवीकडे बगीच्याच्या मधोमध छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. या पुतळ्याच्या जागीच पूर्वी राजांचा राहता वाडा होता.
तर मित्रांनो, आपण Pratapgad वर आपलं जे भटकंती चालू आहे तिथं आहोत आणि माझ्या मागं तुम्हाला तत्कालीन जे पंतप्रधान होते आपल्या देशाचे, त्यांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे आणि इथं आपल्याला ह्या तोफासुद्धा पाहायला भेटतात. आणि या पुतळ्याच्या दोन्ही साईडनी आपल्याला जे इथं जो गोव्याचा पोर्तुगीज गव्हर्नर होता त्यांनी इसवी सन 1664 साली इथे असं म्हणजे महाराजांसाठी त्यांचे जे उद्गार काढलेले आहेत तर ते मी तुम्हाला इथं वाचून दाखवतो. तर या छत्रपती शिवाजी राजांचे शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्याची तुलना जगज्जेत्या अलेक्झांडरशीच होऊ शकेल, असा हा गोव्याचा जो गव्हर्नर होता पोर्तुगीज, असं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याचे असे उद्गार तो काढतो. आणि जसंच आपण हा पुतळा दुसऱ्या साईडनी घुमून येतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना लिहिलेलं हे पत्र आहे. त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात की माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो कधीच यशस्वी झाला नाही. असे सुंदर असे उद्गार महाराज पत्राद्वारे मुघलांना कळवितात.
उजव्या बाजूच्या वाटेने तटावर जाऊन तटबंदीवरून फेरफटका मारताना जावडी खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. किल्ल्याला महादरवाजाखेरीज घोरपडीचे चित्र असणारा राज पहाऱ्याचा दिंडी दरवाजा आहे. त्याच्याजवळ रेडका बुरुज, पुढे यशवंत बुरुज, तर त्याच्या पुढे सूर्य बुरुज हे बुरुज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली Pratapgad चे बांधकाम इसवी सन 1656 मध्ये पार पडले. छत्रपती राजाराम महाराज गडावर एप्रिल 1689 ते 10 ऑगस्ट 1689 पर्यंत वास्तव्यास होते. छत्रपती राजाराम महाराज यांची काकरखानासोबत पहिली लढाई याच गडाच्या पायथ्याशी झाली होती. या लढाईत पायदळ प्रमुख पिलाजी गोळे हे छत्रपतींच्या सोबत चिलखतीप्रमाणे पुढे होते. इसवी सन 1656 ते इसवी सन 1818 काही महिने सोडल्यास हा किल्ला शत्रूपासून अभेद्य राहिला. मराठा इतिहासातील अनेक महत्त्वाचे प्रसंग या किल्ल्याने पाहिले आहेत. किल्ल्याची भक्कम तटबंदी आणि मजबूत बांधणी त्याच्या सामरिक महत्त्वाची साक्ष देते. उंच शिखरावर उभा असलेला हा किल्ला सभोवतालच्या दऱ्याखोऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. धुक्याच्या वेळी हा किल्ला आणखीन सुंदर दिसतो. पावसाळ्यात हिरव्यागार पर्वतांनी वेढलेला Pratapgad स्वर्गासारखा वाटतो. Pratapgad च्या खऱ्या ऐतिहासिक महत्त्वाची ओळख 10 नोव्हेंबर 1659 रोजी होते. याच दिवशी या किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात ऐतिहासिक युद्ध घडले. अफजल खान हा विजापूर सुलतानशाहीचा एक बलाढ्य सरदार होता. त्याने मराठ्यांना संपवण्याच्या उद्देशाने मोठ्या फौजेसह Pratapgad वर चाल केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव या गडाच्या पायथ्याशी केला.
तर मित्रांनो, Pratapgad च्या आपण माचीवर आहोत. संपूर्ण धुक्याने गड वेढलेला आहे आणि हा जो झेंडा बुरुज आहे, बुरुजाला इकडच्या बाजूने दुहेरी तटबंदी आहे आणि आपण संपूर्ण किल्ला पाहिलेला आहे. तर किल्ल्यात केदारेश्वर मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे. त्यानंतर भवानी मातेच्या मंदिरासमोरच जे आपल्या मराठा साम्राज्याचे जे सेनानायक होते, ज्यांचं नाव आहे हंबीरराव मोहिते, त्यांची ती तलवार आहे. त्या तलवारीनेच हंबीरराव मोहितेंनी जी अफजल खानाची लढाई या किल्ल्यावर झाली होती, किल्ल्याच्या पायथ्याशी लढाईमध्ये हंबीरराव मोहितेंनी 600 जणांना त्या तलवारीने कापले होते. ती तलवार आपल्याला त्या भवानी मातेच्या मंदिरात पाहायला भेटते. त्यानंतर एक हनुमंताचं मंदिर आहे, दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत आणि उरलेली सुरलेली तटबंदी आपल्याला पाहायला भेटते. तर आता धुक्याचं वातावरण आहे, नाहीतर जो अफजल खानाची जी कबर आहे ती या गडाहून स्पष्टपणे पाहायला मिळते. तर सध्या या धुक्यामुळे ते आता मला सुद्धा तुम्हाला दाखवणं असहज आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध या गडाच्या पायथ्याशी केला. मित्रांनो, जेव्हा मी गड पाहत होतो तेव्हा अनेकशे घरं या किल्ल्यात वसलेली पाहायला मिळाली. एक आश्चर्यजनक गोष्ट आहे ती म्हणजे या Pratapgad वर एक शाळासुद्धा आहे आणि मोठी एक पाण्याची टाकी आहे. तसं पाहिलं तर सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. खाण्यासाठी आपण 50 रुपये प्लेट भजी घेऊ शकतो. त्यानंतर पाण्याची बॉटल 30 रुपयापर्यंत भेटते आणि वरती सगळे दुकानं इथं आहेत. तर इथं जर तुम्ही आलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज पडणार नाही. आणि संपूर्ण किल्ला आपण सुंदरपणे एक्सप्लोअर केलेला आहे. आणि आता तुम्ही जर पुण्यामार्गे जर यायचं म्हटलं तर टोटल तुम्ही ह्या 4 प्लेसेस कव्हर करू शकता. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे वाई, त्यानंतर पाचगणी, त्यानंतर Mahabaleshwar आणि Pratapgad असे 4 ठिकाणं तुमचे एक्सप्लोर होतील. या चारही ठिकाणामध्ये असंख्य असे हे पॉईंट आहेत. जितका तुमच्याकडे वेळ असेल तितका तो कमीच पडेल. तर 2 दिवस जर तुम्ही इथं घालवले, Mahabaleshwar मध्ये एक स्टे किंवा पाचगणीमध्ये एक स्टे, असे 2 स्टे जर तुम्ही केले तर सुंदरपणे हा संपूर्ण परिसर एकन एक पॉईंट तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तर ह्या सुंदर अशा Pratapgad ची भटकंती आपण इथे थांबवत आहोत. तर भेटूया एका सुंदर अशा पुढील व्हिडिओमध्ये.